बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
वेंगुर्ले तालुक्यात गेल्या काही दिवसात पडलेल्या मुसळधार पावसामुळे सुमारे 4 ते 5 एकर क्षेत्रात गावठी भाजीचे मोठे नुकसान झाले आहे. या भागात वाली, भेंडी, मुळा भाजी, लाल भाजी, भोपळा, दोडके अशा पद्धतीने मोठ्या प्रमाणात भाजीपाला उत्पादन घेतले होते. मात्र सततच्या पावसामुळे किडीचा प्रादुर्भाव भाजीपाल्यावर झाला आहे. त्यामुळे मोठे नुकसान झाले आहे. या भागात मोठ्या प्रमाणात गवारेड्याचे सुद्धा अतिक्रमण होत आहे. रानटी जनावरे आणि अतिवृष्टी या दुहेरी संकटात वेंगुर्ले तालुक्यातील शेतकरी सापडला आहे.
पुरो दाखय आणि हो हो खालतोय. हा, नमस्कार भाऊ. भूषण परुळेकर बोलतोय. ते हे आले आहेत, ड्युटीवाले आले आहेत करून. इथे प्लॉटवर भाजीचे हे केले आहे, भेंडी वगैरे खाली तिथे. मी परुळेकर बोलतोय, शंभू परुळेकर. परवा पंचनामा केला ना, भाजी वगैरे खाली दोन टमाटो घालूचो असता, असो क्रॉस माटो घालू.
मध्ये मध्ये खाली ती मध्ये खाली ते.
ओके, राहू दे, ठेवा.
जी वन्य प्राण्यांची कडून मोठ्या प्रमाणात भाजीपाल्याचं नुकसान होत आहे, किती हेक्टर क्षेत्र होतं आणि काय तुम्ही शेतकरी म्हणून सांगा?
4-4.5 हेक्टर क्षेत्र होतं. यावर्षी पाऊस पण जरा लवकर लागल्यामुळे प्रॉब्लेम झाला. बियाणं बोगस आल्यामुळे 2-3 वेळा बियाणं घातलं, 2-3 वेळा खर्च झाला. तिसऱ्या टायमाला बियाणं रुजून आलं. आत्ता व्यवस्थित होत होतं आणि गव्याने आता 1-2 दिवसापूर्वी गवे आले, गव्याने पूर्ण नासधूस केली आहे. ह्या क्षेत्रात पूर्ण दोडकी आहेत, बाजूला भेंडी आहे, पाठीमागे हे आहे वाल आहे, समोरनं चिबूड आहेत. काय सर्व प्रकारचं पीक घेतलं होतं, पण काय यावर्षी गव्याने नुकसान केल्यामुळे प्रॉब्लेम झाला आहे. यावर्षी मार्केटला भाजी आम्हालाच विकत आणावी लागेल असं एकंदर चित्र निर्माण झालं आहे. आणि याला गव्हर्नमेंट कारणीभूत आहे, कारण गव्हर्नमेंटला गवे पाहिजेत, शेतकरी नको. काय माझं नाव शंभू विनायक परुळेकर.
तुमचं नाव काय? वन्य प्राण्यांनी ह्या भाजीपाल्यावर नुकसान केलंय, काय सांगाल? किती हेक्टर क्षेत्रामध्ये हे होतं?
ते 4-5 हेक्टरमध्ये आम्ही लागवड केली आणि नाही म्हटलं तर ते 4 ते 5 लाख रुपये आमचं नुकसान झालंय. आम्ही म्हणजे लोकांकडून पैसे आणले, काही दागिने सुद्धा बँकेमध्ये ठेवून हे लागवड केली. आज ते जे केलं त्यात 10,000 सुद्धा मिळणार नाही अशी आमची अवस्था झालेली आहे. आणि आज कसं, आज फुललेली झाडं आहेत, फुलं पडलेली होती. आज ही गणपतीसाठी आम्ही गणपतीपर्यंत चांगल्या प्रकारे त्याला मागणी होती आणि चार पैसे आम्हाला मिळणार होते त्याची अपेक्षा होती, पण अपेक्षेपेक्षाही नाखुश झालो आता.
कोणते कोणते भाजीपाला लागवड केली?
यात दोडकी आहेत, दोडकी, वाली, भेंडी, तसंच कारली, चिबूड, भोपळा, वाल अशा प्रकारची काकडी अशा प्रकारची लागवड केली.
आता जे वन्य प्राण्यांनी हे तुमच्या भाजीपाल्याचं नुकसान केलं, या संदर्भात का पंचनामे झालेत का?
पंचनामा फॉरेस्ट खाते आले, त्यांनी पाहणी केली, पंचनामा केला, त्यांनी शूटिंगवर घेऊन गेले. आता ते त्यांच्या लेवलीप्रमाणे ते करतील, पण त्यांनी येऊन गेले, इतर कोण आले नाहीत, पण ते फॉरेस्ट खाते येऊन गेले ते.
यंदा गणपतीला भाजी मिळेल का?
ह्या वर्षी मला तर वाटत नाही, कारण ह्या वर्षी म्हणजे आमच्या स्वतःच्या गणपतीलाच मिळेल ही सुद्धा माझी शाश्वत नाही अशी असं.
तुमचं नाव काय?
मनोहर जयराम मटकर.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow.com.